नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण एकाच कोथिंबीरीच्या जुडीपासून 3 वेगवेगळ्या रेसिपी बनवणार आहोत. सुरुवातीला या कोथिंबीरीच्या आपण मुळ्या काढून घेतलेल्या आहेत, त्यानंतरचे देठसुद्धा आपण साईडला काढून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून पुन्हा एकदा छान बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही जितकी बारीक चिराल तितक्या वड्या एकदम सहजपणे पाडता येतात. तर आता ही कोथिंबीरीची पूर्ण जुडी आपली अगदी व्यवस्थित आणि बारीक चिरून झालेली आहे. आता ती आपण एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण 6 ते 7 वाट्या इतकं बेसन घालून घेणार आहोत. कोथिंबीर ही हाताने चुरडली की थोडीशी मऊ पडते आणि तिचा आकार कमी होतो, त्यामुळे 6 ते 7 छोट्या वाट्या बेसन पीठ एवढं पुरेसं आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाव चमचा इतका हिंग घातलेला आहे आणि एक छोटी वाटी भरून ठेचा घातलेला आहे. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता कोथिंबीर ही मळून घेताना एकदम अशी दाबून दाबून चुरून चुरून मळून घ्यायची आहे. मग असा त्याचा छोटासा गोळा तयार होतो. आता या गोळ्याचे आपण 4 रोल बनवून घेऊयात. चाळणीला आपण तेल लावून घेत आहे. हे रोल पुन्हा एकदा हाताने असे वळून त्याला परत चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घालून त्यावर ही चाळण ठेवून द्यायची आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी याची छान वाफ काढून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आपल्या वड्या पण खूप छान फुगलेल्या आहेत. आता एका फोर्कने त्याला असं टोचून पाहायचं आहे की वडी आतून चमच्याला चिकटते का. आतून चमचा हा एकदम स्वच्छ निघत आहे. हे बघा, तर आपल्या सर्व वड्या ह्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊयात आणि याचे छोटे छोटे काप करून घेऊयात.
तर अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी रेसिपी करायला घेऊयात. परातीमध्ये आपण जे वडीचं पीठ घेतलं होतं ते थोडंसं चिकटलेलं होतं, त्यामध्ये पाणी घालून आपण ती परात व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता तडतडून दिलेला आहे आणि थोडासा ठेचा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. लगेच आपण हे बेसनचं पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. या बेसनच्या पाण्यामध्ये हिंग, हिरवी मिरची, थोडंसं मीठ आणि हळद ही सुरुवातीला आपण घातलेलीच आहे. वरून फक्त थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. जशी जशी याला उकळी यायला सुरुवात होते तसं तसं याचा घट्टसरपणा वाढत जातो. आता हे छान घट्ट झालेलं आहे. असं हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण तिसरी रेसिपी पाहूयात. कोथिंबिरीच्या सुरुवातीला आपण ज्या जुडीला कट करून घेतले होते ते देठ आपण या ठिकाणी वापरणार आहोत. देठामधली सर्व घाण काढून घ्यायची आहे, पिकलेली पानं काढून घ्यायची आहेत आणि कोथिंबिरीची देठं 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. ही कोथिंबीर देशी कोथिंबीर नव्हती, त्यामुळे याची देठेसुद्धा कोवळी आहेत. कोथिंबीरीच्या एका जोडीला अर्धी जुडी पुदिन्याची घेतलेली आहे आणि पुदिन्याची पानंसुद्धा खूप छान व्यवस्थित स्वच्छ करून खुडून घेतलेली आहेत. स्वच्छ पाण्याने ही पानं धुवायची आणि कोथिंबीरीच्या या जुडीमधल्या काड्यांमध्ये ठेवून द्यायची. आता या ठिकाणी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या धुवून त्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि एक वाटीभर भाजक्या चण्याची डाळ यामध्ये घालायची आहे आणि हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता अशी ही आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. ही बघा कशी घट्टसर झालेली आहे. पुदिन्याची चटणी तुम्ही चाटमध्ये वापरू शकता किंवा इतर कोणत्याही रेसिपीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशा या आपल्या 3 रेसिपी एका कोथिंबीरीच्या जोडीपासून तयार झालेल्या आहेत. तुम्ही आमच्या प्रत्येक रेसिपीला भरभरून प्रतिसाद देता, तसेच आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.